नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांपासून विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला यावर माहिती प्रोव्हाइड करणार होतो किंवा ह्या टॉपिकवर मित्रांनो मी या ठिकाणी व्हिडिओ बनवणार होतो. टॉपिक असा विद्यार्थी मित्रांनो, बघा एक डाऊट विद्यार्थ्याच्या मनामध्ये होता की जिल्हा परिषद अहमदनगरने मित्रांनो या ठिकाणी जो निकाल जाहीर केला आहे तर त्यामध्ये मित्रांनो जो लोगो आहे, आता मित्रांनो IBPSचा जो स्टँडर्ड फॉर्म्युला असतो त्यानुसार मित्रांनो जो लोगो आहे तो या ठिकाणी खूपच या ठिकाणी मित्रांनो ब्लर असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो हा जो काही निकाल जाहीर केला आहे जिल्हा परिषद अहमदनगरने, तर त्यामध्ये मित्रांनो जो लोगो होता मित्रांनो IBPSचा तो या ठिकाणी खूप डार्क केला आहे, म्हणजेच मित्रांनो खूप गडद केला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या निकालचे जे मार्क्स आहे, पेपर 1चे पेपर 2चे जे मार्क आहे ते दिसत नाही आहे, असं या ठिकाणी प्रॉब्लेम येत होतो. म्हणजेच या ठिकाणी डाऊट काय झाला होता की अहमदनगर जिल्हा परिषदेने घोळ केला आहे किंवा अहमदनगर जिल्हा परिषदेने IBPSचा जो निकाल आहे त्यामध्ये एडिट केला आहे, त्यामध्ये बदल केला आहे, असा ठिकाणी डाऊट निर्माण झालेला होता. तर मित्रांनो ही बातमी जिल्हा परिषद अहमदनगरपर्यंत पोहोचली आणि मित्रांनो जिल्हा परिषद अहमदनगरला ही जी काही बातमी हे देखील सहन झाली नाही, म्हणून मित्रांनो जिल्हा परिषद अहमदनगरने काय केलं, स्पष्टीकरण दिलं आहे. आणि स्पष्टीकरणासाठी मित्रांनो एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर केले आहे. बघा हे तुम्हाला ठिकाणी स्पष्टीकरणासाठी हे पत्र त्यांनी दिलं आहे. हे पत्र तुम्हाला मी वाचून सांगणार आहे की कशा प्रकारे प्रॉब्लेम झालेला होता. बघा अशा प्रकारे मित्रांनो प्रॉब्लेम होता. जे काही सर्व ZPचे मित्रांनो रिझल्ट जाहीर झाले यामध्ये मित्रांनो हा जो लोगो आहे हा लोगो मित्रांनो कसा आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ब्लर आहे. आणि मित्रांनो फक्त अहमदनगर ZPचा जो लोगो होता तो मित्रांनो या ठिकाणी डार्क होता. यामुळे काय झालं की जे बाकीचे विद्यार्थी होते तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे जे काही विद्यार्थी तर यांच्या ठिकाणी मार्क्सही दिसत नाही आहे. बघा हे जे काही मार्क्स आहे हे या ठिकाणी मार्क्सही दिसत नाही आहे. आणि इतर जे काही मित्रांनो ZPचे रिझल्ट जाहीर झाले ह्यामध्ये मित्रांनो कोणताही ZPचा रिझल्ट जाहीर झाला तर त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण दिसतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जरी लोगो या ठिकाणी असेल तरी मार्क्स दिसतात, पण मित्रांनो हा जो लोगो हा ब्लर असतो ZPचा IBPSचा. आणि हा जो काही मित्रांनो लोगो आहे अहमदनगर ZPने जो काही मित्रांनो निकाल जाहीर केला आहे तर यामध्ये मित्रांनो जो लोगो आहे तो ठिकाणी डार्क आहे. मग यावर शंका उपस्थित झाली की हा निकाल एडिट केला आहे, यामध्ये बदल केला आहे, यामध्ये वशिल्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नाव टाकण्यात आले आहे, असा ठिकाणी मित्रांनो आरोप झाला. तर मित्रांनो ही बातमी अहमदनगर जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचली तर त्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. आता स्पष्टीकरण काय दिलं आहे हे आपल्याला बघायचं आहे. पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण मी तुम्हाला सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड करत असतो, मग ती छोटी असो किंवा मोठी. ही महत्त्वाची अपडेट होती. हा मनामध्ये तुमचा प्रश्न होता, तुमच्या मनामध्ये शंका होती अहमदनगर जिल्हा परिषदेबाबत, त्याची मित्रांनो तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे, कारण खूप दिवसांपासून तुम्हाला मी याचे उत्तर देणार होतो, पण ऑफिशियली मित्रांनो आता अहमदनगर जिल्हा परिषदेने याचं उत्तर दिलं आहे. तर बघ काय सांगितलेलं आहे, जिल्हा परिषद अहमदनगरचे संकेतस्थळ दिनांक 20/1/2024 रोजी विस्तार अधिकारी कृषी व विस्तार अधिकारी सांख्यिकी ह्या संवर्गाचे निकाल प्रसिद्ध करण्यात आले आहेत. सदर निकालामध्ये IBPS कंपनीचा लोगो डार्क स्वरूपात दिसून येत असल्याने काही उमेदवारांचे मित्रांनो पेपर 1 व पेपर 2चे मार्क दिसून येत नाही आहे, अशा स्वरूपाच्या मित्रांनो तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात येत आहे. आता काय स्पष्टीकरण दिले बघा, IBPS कंपनीकडून परीक्षा झाल्यानंतर दिनांक 19/1/2024 रोजी प्रवर्गनिहाय कट ऑफ, प्रवर्गनिहाय परीक्षेसाठी बसलेले व पात्र उमेदवारांचा तक्ता व एकूण पात्र उमेदवारांची प्राप्त गुण यादी मित्रांनो अशा पासवर्ड प्रोटेक्टेड PDF याद्या प्राप्त झालेल्या आहेत. बघा मित्रांनो, कोणकोणत्या याद्या प्राप्त झालेल्या आहेत सविस्तर माहिती त्यांनी दिली आहे. कोणाला प्राप्त झालेल्या आहे? जिल्हा परिषद अहमदनगरला. ठीक आहे. सदर याद्या प्राप्त झाल्यानंतर सर्व ज्या PDF आहे त्या एकत्रीकरणासाठी करून प्रसिद्ध करणे आवश्यक असल्याने एकत्रीकरण करण्यात आल्यामुळे सदस्याचा लोगो हा ठळक स्वरूपात दिसून येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये काही उमेदवारांचे पेपर 1 व पेपर 2चे जे गुण आहे ते दिसून येत नाही आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पेपर 1चे आणि पेपर 2चे जे गुण आहे त्या ठिकाणी दिसत नाही, अशा प्रकारे डाक आहे त्यामुळे. ठीक आहे. तर यामुळे काय सांगितलेलं बघा, पेपर 1 व पेपर 2चे गुण दिसून येत नसल्याने ही बाब निदर्शनास येताच या PDF पुन्हा मित्रांनो एकत्रित करण्यात आलेल्या असून सदरच्या याद्या या जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो काय, ही जी काही यादी आलेली होती ही यादी मित्रांनो पुन्हा आणखी काढून टाकून नवीन आणखी याद्या मित्रांनो जाहीर झालेल्या आहेत. नवीन याद्या तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. नंतर IBPS कंपनीकडून प्राप्त होणारी याद्या या पासवर्ड प्रोटेक्टेड असल्याने यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही. तरी उमेदवारांना आवाहन करण्यात येते की आपण कोणत्याही प्रकारचे गैरसमज या ठिकाणी पसरवू नये. याबाबत कोणत्याही प्रकारचा गैरसमज अथवा अपप्रचार केल्यास संबंधिताविरुद्ध उचित कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच कोणत्याही प्रकारचं ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची तक्रार करायची नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर यामध्ये काही तक्रार किंवा आक्षेप जर घेण्यात आला असेल तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे की नेमका हा मुद्दा कसा होता सविस्तर त्यांनी माहिती दिली आहे. तुमच्यापर्यंत मी ती माहिती पोहोचवली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.